नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा तर ते पाहणार आहोत. बघा, पहिल्यांदा पाठीची बाजू तयार करून घेतली आणि हे पुढचे जे छातीचे दोन भाग तयार करून घेतले आणि ह्या आहेत त्या दोन खालच्या ब्रापट्टी म्हणतात. तसेच दोन आपल्याकडं बाही तयार आहेत आणि आपल्याला गोट घालण्यासाठी असे एक एक इंचाचे आपल्याला पट्ट्या हव्या आहेत. तर चला तर आपण हे सर्व आता एकत्र कसं जोडायचं तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हा जो ब्लाऊज आहे हा वन टक्साचा ब्लाऊज आहे. वन टक्साचा ब्लाऊज हा खूप सोपा असतो. वन टक्स मारून घेऊयात आपण अगोदर. आता वन टक्स कशी काढायची तर बघा, आपला जो शोल्डर असतो तो शोल्डरचे ना आपल्याला तीन भाग करायचे असतात. शोल्डरच्या एका पहिल्या भागातून खाली आपला एक टक्स निघतो अशा पद्धतीनं आणि मग आपण तिथं दोन्ही बाजूला आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा, मी आता हे टक्स मारून अशा अशा पद्धतीनं घेतलेले आहेत. वन टक्स ब्लाऊज आहे हा. आता आपण त्याला काय करणार तर खालची जी पट्टी असते तर आपण तिला ती जोडून घेणार आहोत. तर ह्याला सुद्धा दोन पट्ट्या लागतात दोन्ही बाजूला. तर मी इथं काय केलं की 3 इंचावर आपल्याला इथं मी मार्क करून घेतला, म्हणजे 3 इंचावरच आपण तिथं शिलाई आपली आली पाहिजे. म्हणजे ह्या जे दोन्ही पट्ट्या आहेत त्या आपल्याला वर खाली होत नाहीत, म्हणून दोन्ही पट्ट्यांना मी 3-3 इंचाचा मार्क करून घेतला आहे. आता आपण ह्याला दोन्ही ह्याला आपण शिलाई मारून घेऊया. आता बघा, शिलाई तर मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यावर सरळ करून आपल्याला त्याच्यावर दाब टीप द्यायची आहे. दाब टीप नेहमी द्यायची म्हणजे ब्लाऊज हा परफेक्ट व्यवस्थित राहतो किंवा त्याचं कापड जे किंवा अस्तर आहे ते खालीवर होत नाही, म्हणून दाबपट्टी अवश्य त्याला लावायची. तर बघा, दोन्ही पण आपल्या ह्या बाजू आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, आता ह्याला आपण हुक्स लावण्यासाठी दोन पट्ट्या घेणार आहोत. ह्या बाजूचे जे आहे जिथं हुक लावतो आपण तिथं ती आपल्याला फक्त 1 ते 1.5 इंचाची आपल्याला पट्टी घ्यायची आहे आणि ह्या बाजूची जी मोठी पट्टी आहे ती आपण 2 इंचाची आपण इथं घेतलेली आहे. आणि तिकडची जी मोठी पट्टी आहे ती आपली डबल फोल्ड आहे, ही फक्त सिंगल आहे. तर बघा, आता हा लूप लावताना काय करायचं, ब्लाऊजच्या सरळ बाजूवर आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची वरच्या साईडला आणि आपल्याला पाव इंचावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आणि ही पट्टी काढतानाच नेहमी वर 1 इंच आणि खाली 1 इंच राहिला पाहिजे अशा पद्धतीने पट्टी काढून घ्यायची. आणि आता आपण ह्याला इथे एक टीप मारून घेणार आहोत. आता टीप मारून घेतल्यानंतर ही जी पट्टी आहे ही आपल्याला परत पाठीमागच्या बाजूला उलटी करायची आणि इथं आपल्याला एक दाब टीप घालून द्यायची. दाब टीपमुळे ब्लाऊज हा ना अगदी कठीण बनतो आणि ब्लाऊज लवकर फाटत नाही. तर बघा, असं सरळ करून कमरेच्या बाजूचं जे आतलं बाहेरचं जे टोक होतं ते व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि आपल्या इथं काटावरती बघा, ह्या बाजूला काटावरती एक शिलाई मारून घेणार आहोत ह्या भागामध्ये. चला तर आता आपण ती एक शिलाई मारून घेऊया.
आता आपण हा जो भाग तयार करत आहे तो तिथं आपण आपल्या ब्लाऊजला हुक लावण्यासाठी आपण ती पट्टी इथं तयार केलेली आहे. एक्स्ट्राचा जर काही असेल तर ते तिथं कट करू शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे. दुसऱ्या भागामध्ये आपल्याला ही डबल फोल्डची पट्टी 2 इंचाची घेतली, वरती 1 इंच आणि खाली 1 इंच राहिला पाहिजे अशा पद्धतीने पट्टी काढायची. आता ही पट्टी आहे ब्लाऊजला उलट्या बाजूला लावून घ्यायची. 0.75 इंचावर शिलाई मारून घेतली. आता ही जी पट्टी आहे ही आपल्याला उलटी करायची आणि ही सुद्धा कमरेच्या बाजूने ही पट्टी आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आणि परत ती ह्या बाजूला फोल्ड करून घेऊन अगदी मधोमधच आता आपल्याला शिलाई मारायची. आता आपण हे हुकाची जी घरं असतात ते करण्यासाठी आपल्याला ही पट्टी आवश्यक असते. मधून एक शिलाई मारून आपण घेऊया. आता झाली शिलाई तर मारून घेतलेली. आता ह्याची घरं शेवटी करायची. अजून आपल्याला वरच्या बाजूला पायपिंग आपण केलेली नाही, त्यामुळं ते पायपिंग करताना वर खाली होतं, म्हणून आपण हुक्स आहेत ते घरं ते नंतर शेवटी करणार आहोत. तर बघा आता हे दोन्ही एक समान ठेवायचं, थोडंसं आपल्याला वर खाली झालेलं आहे, त्यामुळे गळ्याला व्यवस्थित आता आपण शेप देऊया. गोल आकारामध्ये अगदी व्यवस्थित शेप देऊया आणि आता कात्रीने आपण तो कट करून घेऊया. तर बघा अगदी व्यवस्थित गोल गळ्याला फोडून असा शेप आलेला आहे. आता ह्याला काय करायचं, आता आपल्याला हे एक ते 1.5 इंचाच्या अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आणि आतल्या बाजूला अशी फोल्ड करून तिथे शिलाई मारायची आणि आपल्याला ह्या पट्ट्या इथे गळापट्टी म्हणतात त्याला आपण इथं लावून घेणार आहोत. दोन्हीही भागांना लावून घ्यायचे आणि थोड्याशा आतून जरा काट मारायची, म्हणजे ही व्यवस्थित आतल्या बाजूला फोल्ड राहते. तिथं अशी शिलाई दिसत नाही किंवा फुगा तिथं होत नाही. अशा पद्धतीनं आतमध्ये अशी फोल्ड करून परत आपल्याला इथं 0.25 इंचावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आपण इथं 0.25 इंचावरती पण शिलाई मारली. आता आपण दुसराही भाग अशाच पद्धतीने जोडूया. आता दुसऱ्या भागाचा आपण जिथं आपली हुक्स होणार आहे तिथं थोडंसं अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून ही पट्टी लावायची आणि पट्टी लावत असताना आपल्या तिथे एखादी चुनी घालायची, म्हणजे हा व्यवस्थितपणे गोल दिसतो. आणि ही सुद्धा बघा पट्टी लावून घेतली. तर बघा आपले हे भाग तर तयार झालेले आहेत. तर आपण ही घरं करायला घेणार आहोत. नेहमी गळ्याची पट्टी लावल्यानंतरच घरं करायला घ्यायची. अगोदर जर घरं केली तर वरखाली होण्याची जास्त शक्यता असते. मार्क करून तुम्ही इथं अशा पद्धतीने इथं घरं करू शकता. अशा पद्धतीने आपले दोन्ही भाग इथं तयार झालेले आहेत. आता आपण पाठीचा भाग घेऊया. पाठीच्या भागामध्ये आपली इथे कडेने शिलाई राहिली तरी ती सुद्धा आपण मारून घेऊया दोन्ही बाजूला. शिलाई मारून घेतल्यानंतर पाठीची बाजू जी आहे ती सरळच्यावर हे पुढचे दोन जे भाग आहेत ते उलटे ठेवून द्यायचे आणि आपल्याला वरती शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डरसुद्धा अर्ध्या इंचावरतीच आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं तिरकी शिलाई मारायची आहे, म्हणजे गळा जो आहे तो आपला खांद्यातून असं पडत नाही.
म्हणून हा व्यवस्थितपणे वरती पाव इंचावरती आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी सोपं आहे, काही अवघड नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवते की पाव इंच आणि 1 इंच कुठं आहे बघा. पाव इंचावर आपण इथे शिलाई मारून घेऊया. आता शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला इथं बाही जोडून घ्यायची आहे. तर चला आता आपण बाही जोडून घेऊया. आता बाही जे आहे तो जो पुढचा आपला जो खोलवा असतो तो खोलवा नेहमी आपल्या पुढच्या साईडला आला पाहिजे दोन्हीही बाहींचा. अशा पद्धतीनं ती बाही आपल्याला इथं शिवून घ्यायची आहे. तर बघा मी खोलव्याला खून पण करत आहे आणि ते कॉर्नर एक काढून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित कॉर्नरवर कॉर्नरवर ठेवून व्यवस्थित शिलाई मारता येते. तर मी हा खोलव्याला खुणा करून घेते आणि हा जो खोलवा आहे तो पुढच्या भागामध्ये आपल्या आला पाहिजे. तर चला बाहीसुद्धा आपण व्यवस्थित जोडून घेणार आहोत. तर बघा मी बाही अशा पद्धतीने ठेवून घेतली आणि आपल्याला इथं बाही जोडून घ्यायची. बाही जोडल्यानंतर आपल्याला तिथं डबल टिप द्यायची आहे, म्हणजे बाही उसवत नाही. अशा पद्धतीने आपल्याला आतून शिलाई मारायची. सरळच्यावर आपल्याला उलटी बाही ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पण बाही आता आपण तयार करून घेऊया. आता ही जी बाही आहे लावताना व्यवस्थित शेवटपर्यंत पुरते का बघायची. आपण बाही काढायला जर चुकलो नाही तर व्यवस्थित ही बाही जी आहे ती व्यवस्थित पुरते आपल्याला, ह्याच्यामध्ये काही कटिंग किंवा कमी पडलेली नाही. तर बघा आता बाही आपण लावून घेतली. आता हा ब्लाऊज आपल्याला सरळ करायचा आणि कमरेपासून आपल्याला पूर्ण आपल्या बाहीपर्यंत आपल्याला पाव इंचावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची दोन्हीही बाजूला कमरेपासून वरती. ह्या ब्लाऊजची पद्धतच अशी आहे, कोणताही तुम्ही ब्लाऊज घ्या त्याला आधी अशी शिलाई मारायची, परत तो ब्लाऊज उलटा करून आतमधून सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे अशी पाव इंचावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला ही तीच पोझिशन करायची. आता बघा आपल्याला उलट्या बाजूने पण आपण एक पाऊण इंचाची शिलाई मारून इथं घेतलेली आहे. तर आता आपल्याला हा ब्लाऊज व्यवस्थित फिटिंग करायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बाहीचं, छातीचं आणि कमरेचं माप इथं परफेक्ट लागतं. अशा पद्धतीनं आपण अशा खुणा करून घ्यायच्या, कमरेचं, छातीचं आणि आपलं बाहीचे आपले किती होतं ते घ्यायचं आणि तशा खुणा करून घ्यायच्या आणि तिथून एक एक शिलाई मारून घ्यायची. ही मेन शिलाई असते. अशा पद्धतीनं हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला मात्र विसरू नका.